श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वोच्च व्रत प्रचलित आहे ते म्हणजे अश्विन अमावस्ये दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन हे व्रत. ह्या व्रतासाठी योग्य पूजा मांडणी कशी असावी, पूजा सामग्री काय असावी, हे व्रत करत असताना कोणकोणते नियम आपण पाळावेत. लक्ष्मी पूजनाची अगदी साधी सोपी पूर्ण संपूर्ण मंत्रासहित स्तोत्रासहित पूजा कशी करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. जेणेकरून अशी जर तुम्ही पूजा केली तर लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ तुम्हाला जरूर मिळणार आहे. लक्ष्मीपूजनाने तुमच्या घरात धन संपत्ती कधी कमी पडत नाही. लक्ष्मी आपल्या घरात सदैव राहते, आपलं घर सोडून ती कधीही जात नाही. तर बघा, यंदा लक्ष्मीपूजनबद्दल बऱ्याच जणांच्या मनात खूप शंका आहेत. लक्ष्मीपूजन शु चा शुभ मुहूर्त हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटापासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. ह्या वेळेत आपण आपले लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवीची देवांची आंघोळ घालायची आहे. आपल्याला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी अभ्यंग स्नानसुद्धा करायचे आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर घरात प्रकाश घर आपलं प्रकाशित ठेवायचं आहे, अंधार अजिबात ठेवायचा नाही. आकाश दिवा, पणत्या, दिव्यांची रोषणाई आपलं घर उजळून ठेवायचं आहे. धूप दीप लावून आपलं घर कसं सुगंधित राहील हे आपल्याला बघायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात येते. सर्वात प्रथम ज्या दिवशी हे व्रत करायचं असेल ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्यानंतर पाट मांडून पिवळ्या किंवा किंवा लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पाटाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. रांगोळीमध्ये लक्ष्मीची पावले काढायला विसरू नका.
तर पूजा मांडणी कशी करायची आहे? आपल्याला मांडणी ही प्रवेशद्वाराजवळच्या आधी करायची आहे आणि शुभ मुहूर्ताचा काळ आला की आपल्याला फक्त पूजा करायची आहे. सगळ्यात पहिली आपल्याला प्रवेशद्वारापासून सुरुवात करायची आहे. तर प्रथम आपल्याला प्रवेशद्वारापासून तुळशी वृंदावन समोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर सगळीकडे आपल्याला पणत्या लावायच्या आहेत. आकाश कंदील, लाइटिंग जे काही तुम्ही लावा लावणार आहे ते लावायचं आहे. धूपदीप लावायचा आहे, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. घरात सगळीकडे गोमंत्र शिंपडायचं आहे. सगळ्यात पहिला आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशी मातेला नमस्कार करायचे आहे. हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जी केरसुणी आणलेली आहे ही दारासमोर सुंदर रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजेची आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर देवघरातील सर्व देवांना नमस्कार करायचा आहे. केरसुणीची आपण पूजेच्या मांडणी इथे ठेवायची आहे. ह्या पूजेसाठी आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती स्त्रियंत सुद्धा आपण ठेवू शकतो. त्यासाठी एक कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. एक नारळ, आंब्याचा ढाळा, पानाचा विडा, सोन्या चांदीचे दागिने, रुपये, सुटे पैसे, पान सुपारी विडा, कापसाची वस्त्र हे सर्व पूजेचे साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. प्रथम फोटो लक्ष्मीचा ठेवायचा आहे, तिला हार घालायचा आहे, समई प्रज्वलित करायचा आहे. डाव्या बाजूला कलश ठेवायचा आहे. एक तांदळाची रास करून ठेवायची. कलशाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यात एक सुपारी, नाणं, अक्षता, हळद कुंकू, फूल घालायचं आहे व कलश हा तांदळावर ठेवायचा आहे. आंब्याची पाच पाने ठेवून त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. प्रथम आपल्याला ही दिव्याची पूजा करायची आहे. पानांचा पानाचा विडा, त्यावर एक सुपारी नाणं ठेवायचं आहे. गणपती गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे किंवा आपल्याकडे गणपतीचा फोटो असला तर गणपतीची मूर्तीची पू फोटोची आपण प्रथम पूजा करायची आहे. प्रथम आचमन करून मग पूजेला सुरुवात करायची आहे. या दिवशी लक्ष्मीसोबत कुबेराची सुद्धा पूजा केली जाते. लक्ष्मीला लाल फूल व्हायचं आहे, कापसाचं वस्त्र घालायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत.
धूप दीप करून ओवाळायचं आहे. माता लक्ष्मी बरोबर विष्णूची सुद्धा पूजा करायची असते. विष्णूचं स्मरण करायचं असतं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र अकरा वेळा म्हणायचं किंवा एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. कारण जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची आहे. सोन्याची, पैशांची, धान्याची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय होत्या. त्या कवड्या असल्या तर कवड्याही आपण पूजेमध्ये ठेवू शकता, शंख ठेवू शकता, नैवेद्यासाठी फळे ठेवायची आहेत. या दिवशी ही पूजा आपण अत्यंत मनोभावे करायची आहे. फक्त लक्ष्मीचे नामस्मरण करावे. लक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, शंख असेल तर शंखाची सुद्धा पूजा करायची आहे. आरती म्हणावी, गणपतीची, दत्ताची आरती, लक्ष्मीची आरती म्हणावी. त्यानंतर स्व स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची, देवीची क्षमा प्रार्थना म्हणायची, देवीला प्रसाद दाखवल्यानंतर प्रसादाचे वाटप करायचे. अशा पद्धतीने विधिवत आपण लक्ष्मीचे पूजन करायचे आहे. पूजा अशीच रात्रभर आपल्याला घरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ह्या पूजेची उत्तर पूजा साध्या सोप्या पद्धतीने करायची. संपूर्ण पूजेवर हळद कुंकू, अक्षता, फुले वा लक्ष्मी मातेचं ध्यान करा, नैवेद्य दाखवा. नैवेद्य दूध साखरेचा दाखवू शकता. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करायची. पुढील मंत्र म्हणायचा. यांतु देवागणा सर्वे पूजा मादाय वार्षिकी इष्टकाम प्रसिद्ध पुनरागमच पुनरागमच. कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला घरातील व्यक्तीवर शिंपडायचं आहे. नारळ फोडून प्रसाद केला तरी चालेल. बाकीचं निर्माल्य पाण्यामध्ये सोडायचं आहे. सुपारी व पैसे, दागदागिने या आपल्याला वर्षभर तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. ह्यामुळे वास आपली वास्तू वस्तू तिजोरीत ठेवल्याने आपली आर्थिक भरभराट होईल. अशा पद्धतीने संपूर्ण पूजा आपल्याला करायची आहे.
तुम्हाला जमत असेल तर लक्ष्मीपूजना दिवशी विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र, विष्णू सहस्रनाम, गीतेचा पंधरावा अध्याय, ओम श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा म्हणावे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.